पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
सुभाषनगर येथील रहिवाशांच्या रस्ता भिंत बांधून अडवणूक केल्याने रहिवासी संतप्त, खोट्या गुन्ह्यात अडकवल्याने नागरिक संतप्त. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की सुभाषनगर मनीषा कॉलनी येथील रहिवाशांना येण्या जाण्यासाठी गेली 30 ते 35 वर्ष एकच मार्ग असून तो स्थानिक रहिवासी यांनी वर्गणीतून प्लॉटधारकाला त्याचा मोबदला देऊन खरेदी केला आहे. गेली 30 ते 35 वर्ष येथील रहिवासी याच रस्त्याने ये जा करतात, परंतु प्लॉटधारकाने सदरचा रस्ता पूर्वकल्पना न देता पहाटेच्या सुमारास भिंत बांधून अडवणूक केला. रस्ता बंद झाल्याने येथील रहिवाशांनी मिळून भिंत पाडून रस्ता मोकळा केल्याने प्लॉटधारकाने मिरज पोलीस ठाण्यात धाव घेऊन रहिवाशांच्या विरोधात मारहाण, शिवीगाळ केल्याची खोटी तक्रार दाखल केली होती. सदर प्लॉटधारक हा हाऊसिंग सोसायटी मालकीच्या प्लॉटमध्ये असून स्थानिक रहिवासी हे आक्रमक झाले आहेत. आमच्याकडे कागदोपत्री सर्व पुरावे असूनही प्लॉटधारकाने जबरदस्ती भिंत बांधून रस्ता अडवण्याचा प्रयत्न केला. येण्या जाण्याचा मार्ग बंद केल्याने संतप्त जमावाने भिंत पाडून टाकली असून रस्ता कायमस्वरूपी राहावा यासाठी स्थानिक नागरिक न्याय मिळण्यासाठी न्यायालयात जाणार असल्याचे सांगितले. Dharmveer News, Vikrant Londhe, Subhashnagar, Miraj.
जे मूळ मालक आहेत परदेशी, यांच्याकडून त्यावेळेला आम्ही प्रत्येक घरटी 1000 1,500 असं काहीतरी काढून रक्कम काढून त्यांच्याकडून तो घेतलेला आहे. आणि वस्तुस्थिती अशी आहे की इथल्या वयोवृद्ध लोकांना वृद्धाश्रमला जाण्यासाठी, बस स्टँडला जाण्यासाठी, भाजीपाला जाण्यासाठी, बँकिंगसाठी, शाळेसाठी, मुलांसाठी ये जा करण्यासाठी हे आम्हाला आवश्यक आहे म्हणून त्या परदेशींच्या माणसानं ती मान्यता दिली आणि त्यावेळा तो आम्ही रीतसर खरेदी केलेला आहे. म्हणजे 300 स्क्वेअर फूट 6 बाय 50चा असा हा बोळ कायमस्वरूपी आम्हाला द्यावा असा त्यांच्याकडनं आम्ही विधी लिखित लिखित घेतलेला आहे. वस्तुस्थिती अशी आहे की 2022ला आम्ही चेअरमन म्हणजे नेताजी सुभाषचंद्र बोस सोसायटीला आम्ही पत्र दिलं होता. त्यावेळेला संपूर्ण इथल्या नागरिकांनी मोर्चा काढलेला होता. त्या मोर्चामार्फत त्यावेळेला त्या प्रशासक होते, परांजपे का काहीतरी होते, ते प्रशासक होते, त्यांना ती विनंती केलेली होती देशपांडे म्हणून. आणि ह्या लोकांनी असा 5-7 वेळा प्रयोग केलेला आहे की आता तुम्ही बघू शकताय की एवढाच 6 बाय हे जाणारा बोळ आहे आणि एवढंच त्यांनी जे पहाटे पहाटे जे बांधकाम केलं, लोक सगळे गाढ झोपेत असताना त्यांनी बांधकाम केलं आणि तो फक्त जाणारा आमचा बोळ आहे तोच आम्ही खुला केला आहे. त्यांच्या इतर कुठल्याही प्लॉटला धक्का लावलेला नाही, काही लावलेलं नाही. हे सगळं थोतांड आहे, थोतांड चर्चा केलेली आहे आणि बेकायदेशीर आणि चुकीचे गुन्हे दाखल करावं म्हणून प्रशासनावरती दबाव आणतात, असा कुठलाही प्रकार झालेला नाही. इथल्या नागरिकांना ग्रामीण हद्दीतल्या ह्याच रस्त्याशिवाय कुठेही पर्यायी रस्ता नव्हता. पलीकडचा आत्ता झाला आहे तो शहर हद्दीतला रस्ता.
इथल्या लोकांसाठी हाच मेळ.
म्हणजे हा तुमचा मूळचा रस्ता आहे, तुम्ही इथनं येणं जाणं करताय.
मूळचा रस्ता आमचा.
काही महिला सुद्धा आहेत. काय प्रकार झाला की मारहाण झाली, अशी झाली म्हणून काय?
नाही, मारहाण काय केलेली नाही आहे.
हां,
काय आमचा जेवढा रस्ता बंद होता तेवढा आम्ही काढलेला आहे आमच्या माणसाने.
तुम्ही या रस्त्याने ये जा करताय.
हो, ये जा करतो आम्ही या रस्त्याने. सगळीच लहान मुलं, मोठी माणसं, भाजीपाला, दवाखाना, कुलकर्णी डॉक्टरच्या सगळ्याला जायला आम्हाला हाच पर्यायी रस्ता आहे. नंतर तो रस्ता झालेला आहे. आणि त्यांना मारहाण काय केलेली आहे, त्यांची तोडफोड आम्ही काय केलं आणि जेवढा आमचा रस्ता बंद केला तेवढाच रस्ता आम्ही पाडलेला आहे.
पर्यायी हा रस्ता आहे त्यांना. म्हणजे खोटे नाटे गुन्हे दाखल केलेले आहेत त्यांनी.
हां, खोटे खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत त्यांनी.
ज्यावेळेला भिंत बांधली त्यावेळेला तुम्हाला कल्पना होती का ही भिंत बांधलेली?
हो. नाही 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 नाही, कल्पना दिली त्यांनी. रात्रीचं बांधलेली. आम्ही बांधतील हे सामान पडलेलं त्यांचं, बांधतील म्हणून आम्ही बसलेलो. त्यांना विचारायचं त्यांचं सामान होतं, आम्ही विचारू शकत नव्हतो त्यांनी तिकडं बांधतायत का तिकडं बांधतायत. हां,
दांडगायानं कब्जेपट्टीत घेण्यासाठी त्यांची स्वतःची सुद्धा भिंत त्यांनीच पाडली, त्यांच्याच ट्रॅक्टरनं हे केला आणि
त्यांनी आणि.
त्यांची असणारी भिंतसुद्धा या मालकानं स्वतः पाडलेली आहे.
हलवलं सगळं वाल.
आणि मगच हा रस्तासुद्धा पॅक करताना मग लोक नागरिक या ठिकाणी विरोध करत होते, परंतु त्या विरोधाला न जुमानता लोकांच्या मागणी करता पहाटेच्या वेळी ही भिंत बांधण्यात आली. त्यामुळे या लोकांना जाण्यायेण्याचा रस्ता बंद झाला. बंद रस्ता झाल्या कारणाने हे नागरिक त्रस्त झाले आणि या लोकांनी सर्वांनी मिळूनच हा आमचा रस्ता खुला व्हावा यासाठी ही भिंत पाडलेली आहे. जे आपण काही यांच्याकडे जे कागद आहेत म्हणजे सोसायटीचे, आपण बघू शकता तुम्ही की आज यांना सोसायटीच्या वतीने
थांबा, सांगे की थांबा.
50 बाय 34चा
थांबा थांबा थांबा. 16/10/2005 साली 50 बाय 34 1700 स्क्वेअर फुटाचं सर्टिफिकेट दिलेलं होतं, ते त्यांनी मान्य केलेलं होतं.
हां
आणि त्याच्यानंतर दोन
येथील रहिवासी आहेत आणि त्यांच्याकडं पण कागदोपत्री हा पुरावा आहे की सर्वांनी मिळून वर्गणी काढून या ठिकाणी त्यांनी हा रस्ता खरेदी केलेला आहे आणि
संमती त्याने दिलेली आहे की सांग तुला.
सोसायटीचं प्रोसिजर
त्यासाठी मूळ मालकांच्याकडून संमती घेण्यात आलेली आहे.
1700 स्क्वेअर फीट.
सोसायटीची पण परवानगी याच्यामध्ये आहे.
त्यांना दिलेला आहे प्लॉट 1700 स्क्वेअर फूट,
सोसायटीचे या ठिकाणी प्रोसिडिंग आहे. टोटल
300 स्क्वेअर फूट, 300.
300 फूट ती जागेच गेली.
हे 300 स्क्वेअर फुटाचा हा रस्ता आहे आणि अरेरावीची भाषा करत लोकांना, स्थानिक नागरिकांना त्रास देत हे मूळ मालक खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकी पण देतात आणि धमकी देत आहेत.
सदरचा रस्ता कोणत्याही परिस्थितीत प्रशासनानं आम्हाला सोडलाच पाहिजे आणि त्यांनीही काही करता येणार नाही. आम्ही पूर्ण ताकदीनं आम्ही याच्यासाठी लढा देऊ.
आणि सदर लेखी तक्रार आम्ही आमदार खाडेंना.
सदरची रस्त्यावर पाईपलाईन आहे पाण्याची, पाणी पुरवठा.
पालकमंत्र्यांनी स्वतः लक्ष घालून जे थोतांड कारवाई करण्यासाठी जो अर्ज दिलेला आहे तो निकालीच काढण्यात यावा आणि इथल्या जाण्या येण्याच्या नागरिकांच्या सोयीसाठी हा कायमस्वरूपी सोडण्यात यावा.
प्रश्न सोडवा.
ह्या रस्त्यासाठी आम्ही कोणत्याही थराला कोणताही निर्णय घ्यायला तयार आहोत.